जनता की बात, जनता के साथ।
श्रीमती जयश्रीबेन अमरीशभाई पटेल माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, थाळनेर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे कार्यरत असलेले प्राचार्य यांची नियत वयोमान अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाल्यामुळे तसेच त्यांनी अखंड व अविरत असे बत्तीस वर्ष अध्यापनाची सेवापूर्ती केल्यामुळे त्यांना दिनांक तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता सदर शाळेच्या प्रांगणात शिक्षणाधिकारी, पोलीस अधिकारी, शिक्षकवृंद, शालेय कर्मचारी, मित्र व आप्तेष्टांमार्फत भव्य आणि दिव्य असा निरोप समारंभ देण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे अध्यक्ष शरदचंद्र वाडिले यांनी भूषवले, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून थाळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील, दिनेश देवरे, शिक्षणाधिकारी, योजना विभाग नाशिक आव्हाड व थाळनेर पोलीस ठाण्याचे हवालदार भूषण चौधरी होते. कार्यक्रमाचे अप्रतिम असं सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन जिल्हा व सत्र न्यायालय धुळे येथील स्टेनो कैलास पाटील यांनी केले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक जे बी कोटावदे यांनी केले. कार्यक्रमात शाळेच्या विद्यार्थिनी देवयानी मराठी, देवयानी तवर तसेच नाशिक येथील शिक्षणाधिकारी दिनेश देवरे, थाळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील, शाळेचे शिक्षक J D Sendane, P T Shirsat, D R Pawar, V G Shelkar, Akshay Devidas Patil, सत्कारमूर्ती डी जी पाटील यांनी अनमोल असे मनोगत केले. डी जी पाटील यांचा सपत्नीक संस्थेचे अध्यक्ष बापूसाहेब शरदचंद्र वाडिले, थाळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील, शिक्षणाधिकारी दिनेश देवरे, शिक्षकवृंद, मित्रगण आप्तेष्टांमार्फत शाल, शिरफळ, पुष्पगुच्छ अव अविस्मरणीय भेट देऊन त्यांना साश्रू नयनांनी निरोप देऊन सेवानिवृत्तीचा काळ हा सुख समृद्धी भरभराटीचा आल्हाददायक व निरोगीमय जावो या शुभेच्छा देण्यात आला. शेवटी सदर सेवापूर्ती तथा गुणगौरव कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक वृंद, कार्यालयीन कर्मचारी, शिपाई व प्रयोगशाळेचे सहाय्यक विलास पाटील यांनी अथक परिश्रम घेतले.
गुणगौरव सोहळा आणि सेवानिवृत्त निरोप समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अतिशय चांगली गोष्ट आहे की आपण जे काही सेवेमध्ये असताना जे काही काम केले आहे आणि त्याला कुठेतरी आपण निरोप देतोय. आज सरांनी अठ्ठावन्न वर्षे पूर्ण सेवा केलेली आहे. सरांच्या हाताखालून बरेच विद्यार्थी उच्च पदस्थ नोकरीसाठी गेले असतील, काही व्यावसायिक असतील, काही चांगल्या ठिकाणी नामांकित कंपनीत कामाला असतील. म्हणजे शिक्षक कसे असतात की उद्याची पिढी, उद्याचं भविष्य ते घडवण्याचं काम करत असतात आणि त्यांची जी ज्ञान वाटण्याची जी काही वृत्ती असते की आपण विद्यार्थ्यांना घडवलं तर उद्याचे भविष्य, उद्याचे चांगले नागरिक ते बनणार आहेत. आणि त्यांचा तोच प्रयत्न असतो की आपण जे काही ज्ञान वाटलेलं आहे त्याचा विद्यार्थ्यांच्या भविष्यामध्ये, त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये चांगला लाभ व्हावा या दृष्टीने शिक्षक उद्याची पिढी घडवत असतात, परंतु विद्यार्थ्यांनी चांगलं वाईट काय घ्यायचं ते त्यांनी ठरवायचं आहे. आपण शाळेमध्ये येताना, कॉलेजला येताना, आपण आपण करिअर करताना ज्यावेळेस आपल्याला शाळेमध्ये शिकवलं जातं, काही विद्यार्थ्यांना किंवा पालकांना राग येतो की शिक्षक खूप टोकाची भूमिका घेऊन बोलतात किंवा रागवतात, पण त्यामागे त्यांचा हेतू असा असतो की उद्याचं भविष्य चांगलं घडलं पाहिजे मुलांचं, हा एक उद्देश असतो. आणि सरांनी निश्चितच बत्तीस वर्ष हजारो विद्यार्थ्यांना शिकवून ते चांगल्या जागेवर गेलेले असतील. त्यांच्या या प्रवासात त्यांच्या धर्मपत्नी ताईसो यांचा देखील मोलाचा वाटा आहे, कारण की माणूस ज्यावेळेस नोकरीला जातो तो बिंदास का असतो की घरात मुलं बाळं किंवा घर सांभाळणारी खंबीर गृहमंत्री असतात, त्यावेळेस त्यांना आपल्याला बाहेर चांगलं काम करता येतं. आणि निश्चितच ताईंचं मोलाचं त्यांच्या आयुष्यात सहभाग आहे. आणि विशेष म्हणजे ताईंचं देखील या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे की सरांना वेळोवेळी त्यांनी साथ दिलेली आहे, प्रत्येक चढउतारात त्यांनी साथ दिलेली आहे. म्हणूनच सर बत्तीस वर्ष ही जी सेवा करू शकलेले आहेत.
जनता की बात जनता के साथ।